तो जातो त्याला एक आशा असते की बाबा हा नेता आमचं कधीतरी भलं करेल, आमचं कल्याण करेल. परंतु काही काळानंतर जे दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं, अशा पद्धतीने त्यांचा भ्रमनिरास होतो, तुटत जातो. आज आपण बघतो अनेक त्यातले त्यात आमचं संगमवाडी हा जो परिसर आहे एक वेगळ्या धाटणीचा परिसर आहे. मातंग समाज हा अनेक काळापासून एक जाती व्यवस्थेचा बळी ठरलेला आहे. संगमवाडी भागात सुद्धा न दिसणारी मोठी जाती व्यवस्था आहे. आम्ही खूप काळापासून इथं काम करतोय, अनेक जण ओळखतात. आज सर्वांना माहिती आहे की संगमवाडी हा जो परिसर आहे तो कशा पद्धतीचा आहे. आज इथे एकेकाळी खूप मोठी दहशत होती, परंतु त्या दहशतीच्या काळात देखील आम्ही इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. आता आमचे काही सहकारी आहेत इथं, त्या सर्वांना माहिती आहे आम्ही आजही त्याच धाडसाने आणि त्याच तडपेने काम करत आलेलो आहे. आणि बघा, संघटना महत्त्वाची नसती तर माणसं महत्त्वाची असतात. कुठलीही संघटना केव्हा भरारी घेते, जेव्हा त्या संघटनेत काम करणारे जे कार्यकर्ते असतात. सेनापती आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी, एक थोरले बाजीराव पेशवे असे होऊन गेले की ज्यांनी एकही लढाई हरलेली नाही आहे. का? कारण ते ज्या सेनेचं नेतृत्व करत होते, कारण त्यांचं नेतृत्व असं होतं की त्या पद्धती ते काय म्हणजे हरले नाहीत. तसंच सनी डाडर असतील, त्यांचे कोणी सहकार्य असतील, मला त्यांना एकच सांगायचं आहे, म्हणजे एक मी या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो, हे कराल ते लोकांना आवडलं पाहिजे, लोकांच्या विश्वासाला नाही पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये इथले जो समाज आहे, इतरही आहे, ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहतील. फक्त त्यांना विश्वास द्या, त्यांना विश्वासात घ्या. समाजाचं इतर कोणाचंही नुकसान होणार नाही, हा ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आमचा समाज आज प्रत्येक घडामोडी ही राजकीय ह्याच्यातून घडत असते. आपल्याला माहिती आहे आमची एवढी मोठी संख्या नाही की आम्ही स्वतःच्या नाही का हिमतीवर, स्वतःच्या जातीवरती मोठ्या संख्येने निवडून येऊ शकतो. परंतु आमची एवढी संख्या जरूर आहे की एखाद्याचं राजकीय गणित निश्चित आम्ही बिघडवू शकतो. त्यासाठी जे कोणी असेल, जो कोणी असेल, ज्यावेळेस तो आमच्याकडे येईल त्यांना माहिती ही निवडणारी नाही पण बिघडवणारी जमात नक्की आहे. तर ह्याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे, आम्हाला विचारात घेतलं पाहिजे. अनेक वेळा असं होतं आम्हाला कुठेच विचारात घेतलं जात नाही, तर ही परिस्थिती बदलली पाहिजे. त्यासाठी आज जे